घोटी पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सागर सौदागर, पोलीस हवालदार राहुल गांगुर्डे, पोलीस हवालदार श्रीकांत खैरे, पोलीस कॉन्स्टेबल सतीश चव्हाण अशा लोकांनी टोल नाका येथे एक इसम तलवार काढून दहशत माजवत आहे. गुप्त बातमीदाराने फोनवरून सांगितल्यावरून तात्काळ सदर कर्मचारी घटनास्थळी जाऊन सदर आरोपी यांना ताब्यात घेतलं. पोलीस ठाणे येथे येऊन पुढील चौकशी केली असता आरोपी निष्पन्न करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक घोटी हे आल्यापासून घोटीमधील गुन्हेगारांना आवर घालण्यासाठी कारवाई सुरू केलेली आहे. भविष्यात देखील अशाच प्रकारची कारवाई सुरू राहणार आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भिंगारदे करीत आहेत. ब पत्रक, पोलीस स्टेशन घोटी, जिल्हा नाशिक ग्रामीण. गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 228/2025, भारतीय न्यायसंहिता कायदा कलम 194(2) तसेच भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 प्रमाणे पोलीस कॉन्स्टेबल बक्कल नंबर 1915 सतीश साहेबराव चव्हाण, घोटी पोलीस ठाणे. मिथुन जयचंद दुभाषे, वय 31 वर्ष, राहणार अवचितवाडी, कांचनगाव, तालुका इगतपुरी. निलेश रामदास भागडे, वय 31 वर्ष, राहणार नांदगाव सदो, तालुका इगतपुरी व त्याच्यासोबतचे अजून 2-3 इसम. दिनांक 8/7/2025 रोजी 16 वाजून 30 मिनिटांनी घोटी टोलनाक्याजवळ वांगेवाडीला जाणाऱ्या रोडलगत इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयासमोर, घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. 24 इंच लांबीचे स्टीलचे टोकदार व वक्राकार पाते व 6 इंच लांब पिवळसर व नक्षीची मूठ असलेली तलवार एक जुवा मिक्कीस इसम नामे निलेश रामदास भागडे याच्या कब्जात मिळून आली. 10 इंच लांबीचे स्टीलचे टोकदार पाते व 5 इंच लांब काळे रंगाची प्लास्टिकची मूठ असलेला चॉपर एक जुवा मिक्कीस मिथुन जयचंद दुभाषेच्या कब्जात मिळून आली. 8/7/2025 रोजी 29 130 80/2 गुन्ह्याची थोडक्यात हकीकत. वरील तारखेवेळी व ठिकाणी यातील आरोपी नामे मिथुन जयचंद दुभाषे, वय 31 वर्ष, राहणार अवचितवाडी, कांचनगाव, तालुका इगतपुरी व त्याच्यासोबत अजून एक इसम असा एक गट निलेश रामदास भागडे, वय 31 वर्ष, राहणार नांदगाव सदो, तालुका इगतपुरी व त्याच्यासोबतचे अजून 2-3 इसम यांनी हातात तलवार चॉपर घेऊन पोलिसांच्या समक्ष दोन गटात भांडण व एकमेकांशी झुंज करताना मिळून आले. म्हणून फिर्यादी यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन समक्ष पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल आहे. दाखल पोलीस हवालदार वाहक बकल नंबर 2499 PD Darade, Ghoti police Thane. तपास पोलीस उपनिरीक्षक प्रतीक भिंगारदे, घोटी पोलीस ठाणे.